20 ते 25 डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे भरणार शेल्टर 2024. घरे आणि बांधकामाबाबत सर्व काही एकाच छताखाली. लाखोंचे गृहस्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची देशातील सर्वात मोठी संघटना क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे येत्या 20 ते 25 डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे शेल्टर 2024 हे गृहप्रदर्शन आयोजित होत असून प्रदर्शनस्थळी डोम उभारणीचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला आहे. या प्रदर्शनात अगदी 10 लाखापासून 5 कोटीपर्यंत घरे, दुकाने, plot, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट यांचे असंख्य पर्याय तसेच इंटेरियर बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल एकाच छताखाली उपलब्ध असल्याची माहिती क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी दिली आहे.
क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित 11व्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या 20 डिसेंबर ते 25 डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकरनं नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
याप्रसंगी उपस्थित शेल्टर 2024चे मार्गदर्शक दीपक बागड म्हणाले, प्रदर्शनादरम्यान विविध विषयांवरील मार्गदर्शक सेमिनारांचे आयोजन आपण करण्यात आले असून रोज सायंकाळी करमणुकीचे कार्यक्रम देखील प्रदर्शनस्थळी असतील. क्रेडाई नाशिक मेट्रोचे सदस्य म्हणजे विश्वसनीयता असे समीकरण गेल्या अनेक वर्षात प्रस्थापित झाले असल्याचे देखील त्यांनी नमूद केलंय. क्रेडाई नाशिक मेट्रो आणि शेल्टर नावारूपाला येण्यासाठी जितूभाई ठक्कर, अनंत राजेगावकर, सुरेश अण्णा पाटील, नेमीचंद पोद्दार, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन या सर्व माजी अध्यक्षांची मोलाची भूमिका असून त्यांचे नियमित मार्गदर्शन लाभत आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सुजॉय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते, मनोज खिंवसरा तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद अंजय भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, यूथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, यूथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत.
शेल्टर 2024ला सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं. या शेल्टरमध्ये आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलंच, फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर 3 तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, 3 महिन्यांनी झालं, 6 महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर 3 तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे 6 दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्सपैकी एका व्हिजिटरला TVS two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरियासुद्धा इथे फ्रवशी स्कूल्सतर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो GST किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
मी आपल्या सर्व न्यूज चॅनल आणि सर्व मीडियाला विनंती करतो की नाशिक शहरात तथा 20 ते 25 डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हिनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप, म्हणतो ना आपण, खूप मेहनत घेतलेली आहे आणि